घेतो.
मित्रांनो, आज आपण आलेलो आहे किल्ले मच्छिंद्र या गा- गावात. आज बबलू चाचांच्या घरी आलोय. त्यांच्या दावणीला बैल आहे, वेगळ्याच जातीचा बैल. मला वाटतं मी असला बैल अजूनपर्यंत बघितलाच नाही. आज जाणून घेऊया त्याची जात कोणती आहे नक्की आणि त्यांनी खरेदी कुठून केला. बाया नमस्कार, तुमचा परिचय सांगा.
नमस्ते. माझा परिचय, माझं नाव तेजप मावला सय्यद. मला सगळी सोन्या नावानं ओळखते ती.
हम्म. बबलू चाचाचे भाऊ.
सक्का भाऊ धाकटा.
हम्म. आता हे तुम्ही बैल घेतला, हा हा कुठून खरेदी केला हो?
हे तामिळनाडूत माझा एक जोडीदार आहे गणेश म्हणून आहे.
हम्म.
मी वासरांचा व्यापार करतो.
हम्म.
मग तिकडे मी त्याच्याकडे पाच वर्षापूर्वी गेलतो.
हम्म.
त्याची माझ्या दोस्तीला दिवसापासून आहे.
हम्म.
मग त्याला मी त्यानं असंच पाहिलेलं बघितलं. मग त्याच्यापेक्षा त्याला म्हटलं कुठून आणलं, तर तेव्हा म्हटलं आपण इकडनं तामिळनाडूच्या पुढनं आणलेला. बघ तामिळनाडूच म्हणजे ती जात तिकडंच पैदास होती.
हम्म.
मग मी म्हटलं मला पाहिजे आहे.
हम्म.
तर तेव्हा म्हटला नाही देणार, माझं वडील नाही म्हणतात, घरातले नाही म्हणतात.
हम्म.
तर मी म्हटलं नाही, मग मला तेवढं वासरू पाहिजे तुझं, दुस्तीसाठी द्या लागतंय तुला, चालतंय म्हणला.
हम्म. हम्म.
नाही म्हणला नाही.
हम्म.
मग मला मी म्हटलं त्याला किंमत बोल तुझी काय असेल ती.
हम्म.
मग त्यानं मला किंमत सांगितली. आता किंमत मी सांगत नाही.
हा,
<laughs>
पण आता ही ज्यावेळेस तुम्ही वासरू बघितलं ना, हे वेगळीच जात आपल्या भागात ही आता दिसत नाही जात. हे तुम्ही पळ बघून फक्त घेतलं.
हम्म.
मग कसा त्याचा पळ कसा आहे, म्हणजे खाली सुट्टीला जास्त आहे का पुढं तोंडाला?
असा निघत निघत लय निघतोय.
हम्म.
असा सुटला का नाही एक दोन उडी जरा माझ्या हिशोबाने नरमच आहे.
हम्म.
असा सुटला की मोर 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 किती पण पल्ला असू दे, असं सपा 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 निघून जातंय.
हम्म.
किती म्हणजे त्याला किती पोळ असं होतंय, त्याला काय भानच राहत नाही किती पळायची.
हम्म. आता ह्याचं नियोजन कसं पुढचं ठरवले?
ह्याचं नियोजन आता आता दोन फेर झाले.
हम्म.
आता ह्याचं नियोजन सचिन शेठ म्हणले करायचं एक तारखेचं किंवा पाच तारखेचं.
हम्म.
बबलू चाचाला आणि ते चिरून शान सचिन शेठ ते दोघांचं नियोजन आहे.
हम्म.
मग सचिन शेठ म्हणले चांगला बैल घालून बैल बाहेर काढूया म्हणून.
हम्म.
म्हणलं चालतंय, काय नाही अडचण.
आता ही जात बघितली ना तर आपल्या भागात नसते. ही एक्झॅक्ट कुठली जात आहे?
ही जात त्यांच्या तिकडली जातीचं नाव घेता येणार नाही मला, त्यानं मला सांगितलं.
हा,
पण जर आपल्या इकडली जात म्हणला तरी गावरान दुगलच, गावरान दुगलच.
गावरान दुगल मध्ये, कारण त्याचा कलर बघितला तर काय नाही, गावठी सोडलेलं काय येत असतात का नाही त्याच्यागत कलर आहे आणि शरीर आपला गावठी बैल असतो तसं आहे सेम, आहे ना?
हा हो हो तसं शरीर आहे. हो, फक्त ते जे तिकडल्या भागात जे बैल जे अशा अंगावर बसून जे शिंग धरतात का नाही आणि ती सोडतात बघा ते ह्याच्यातनं, तसल्यात ही जात लय चालते त्यांच्या इकडे.
हा हा, तसले, हा तसले.
मग त्यांनी काय केलंय, तसल्यातनं पिल्लू आणले आणि त्यांनी गाडीला शिकवलं.
हम्म. हम्म.
गाडीला शिकवल्यावर चांगलं पळालं.
चांगलं पाहिल्यावर त्याने म्हणजे एक चार ते पाच अड्डे झाले त्याचं, लय अड्डे झाले नाहीत.
हम्म.
मग त्यांच्याकडे लय आदत बारकी पळवत नाहीत ना.
हम्म.
मग चार ते पाच अड्डे झाल्यानंतर मला म्हणला नव्हतो देणार, पण म्हणला तू दोस्त आहेस म्हणून म्हणला फक्त देऊ नको कुणाला म्हणला. त्यानं माझी बोली केली, म्हणला ने पण कोणाला देऊ नको, तुझ्या दावणीला दिसला पाहिजे.
हम्म.
तर मी त्याला शब्द दिला की माझ्या दावणीला बैल दिसल, दुसरीकडे कुठे जाणार नाही, असं मी त्याला सांगितलं.
आता त्याचा स्वभाव बघितला तर मला वाटतं एकदम शांत वाटतं.
लय शान आहे, मारीत नाही कोणाला काय ना.
हम्म. बडाव आहे.
नाही खच्ची केलेला लहानपणी, म्हणजे अं, बाळकच्ची जे आपण म्हणतो ना तसले बाळकच्ची आहे.
हा. हा. हम्म.
एक बडाव वेगळं आणि खच्ची वेगळं.
हम्म.
जलमचाच चिकाना चोळा बैल की त्याला ते याला साधारण साधारण तो तिला फी फिलिंग राहते त्या गोष्टीची.
हम्म. हम्म.
आणि जी आपण चाप लावून जो बैल बडवतो त्या बैलाला फिलिंग राहत नाही, असा विषय होतो.
हम्म. हम्म.
ह्याला साधारण ती फिलिंग असते, म्हणजे ह्याला अर्धा कच्चा म्हणजे थोडक्यात म्हणायला तो बडाव म्हणजे खच्ची केलेला अर्धा कच्चा, अर्धा कच्चा म्हणते तसले केलेलं आहे खच्ची.
आपल्या भागात अर्धा कच्चा म्हणतात. आता मित्रांनो त्याचं शरीर बघा एकदम वेगळंच बैल. त्याची मुलाखत का घ्यायची, कारण आपल्या भागात असला बैल बघायला भेटत नाही.
सर
एकदम शांत आणि त्याचं जिथल्या तिथं शरीर आहे, बांधा एकदम छोटासाच बांधा आहे. आता किती जाते तो?
आता अजून दात लावलेला नाही, पण लावेल या पंधरा दिवसात दात, आदत आहे अजून.
हम्म म्हणजे आदत आहे, एकदम शांत स्वभाव. आता ह्याचं ज्यावेळेस तुम्ही नियोजन करणार आहे का ना, त्यावेळेस कसं नियोजन करचाल, मैदानात उतरवताल त्यावेळेस?
हम्म. आता तुम्हाला मेन मुद्दा सांगायचा म्हणजे एक पहिला मुद्दा सांगतो, म्हणजे कसं आहे ते माणसं परत काय म्हणतात, ह्याचा एक मुद्दा म्हणजे सचिन शेटच्या दोघात आम्ही बैल ठेवलेला आहे.
हम्म.
उगा कशाला आपण सांगायचं लय मोठेपणाने बोलायचं ना. मी म्हणजे माझ्या काय टकुऱ्यात नियोजन नव्हतं कोणत्या गोष्टीचं, फक्त मी स्टेटस ठेवल्यावर मला सचिन शेटचा फोन आला की अरे सोने आपल्याला एखादं असलं बक्की.
हम्म. हम्म. हम्म.
तर मी म्हणलं म्हणजे माझा व्यवहार थोडक्यात झाल्यातच जमा होता, पण आपलं मला माणसं काय बघ मानते ती किती जणांच्या ह्याच्या बाहुली बसत्या, किती जणांचं काय काय होतं हे बघायसाठी मी स्टेटस ठेवला होता.
हम्म. हम्म.
मग स्टेटस ठेवल्यावर मला सचिन शेटचा पहिला रिप्लाय आला की अरे आपल्याला काय एखादं असलं घेऊया की.
हम्म. हम्म. हम्म.
मला सचिन शेट बरेच दिवसापूर्वी म्हणत होते की अरे आपल्याला एखादी वस्तू तयार करा, आपल्याला एखादी वस्तू तयार करा. म्हणजे सचिन शेटचं आपल्याला लय घरचा संबंध आहे ती, म्हणजे माझी भंडारे दाऊद ही बैल पळत होती.
हम्म. हम्म.
मग तेव्हा ते आम्ही त्यांच्या फॉर्मासला आणि मुंबईला गेले की आम्ही त्यांच्यावर दुसरं कुठे जात नाही.
हम्म.
म्हणजे आम्ही मग जाऊन आलो बऱ्याच ठिकाणी, पण आम्हाला सचिन शेटच्या आमच्या घरच्या असल्या वाटतं.
हम्म.
म्हणजे आम्ही तिकडे एवढा लांब जरी गेलो तरी आम्हाला वाटत नाही इकडे तिकडे गेले ते एक असतील आमचे आकाश शेट असतील, म्हणजे माझा प्रसंग आमच्या बबलूच्या काय सगळा मुंबई फिरलेला आहे.
हम्म. हम्म. हा.
परत संतोष मोहिते असतील, परत असे ते दिघे मामा, म्हणजे असे बरेच जण आहेत ते.
हम्म. हम्म.
आणखी माझे ते परीश म्हणून एक जोडीदार आहे ते एक आहेत.
हम्म.
अशी बरेच म्हणजे नाव घेता येणार नाही, आम्ही आपण लय जणांची वासरं दिली ती. मग आम्हाला सचिन शेटचा जरा स्वभाव म्हणजे आमच्या घरच्याकडं म्हणजे काय म्हणशील तर त्यांच्या सांगेल तेवढं कमीच आहे त्यांच्यासाठी. मग ते मला म्हणले आपल्याला वासरू हे घ्यायचं आहे, म्हटलं चालतंय घेऊया.
हम्म.
तर मी त्यांनी फक्त एवढंच म्हटलं की असं असं एवढ्या एवढ्या पैशाला बैल घ्या लागतो या.
हम्म. हम्म.
मग त्याला मला म्हटले ती किंमत बिमत मला काय सांगू नको, बैल तू घे, मी पैसे देतो, तू बैल घे, बाकीच काय टेन्शन नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मला त्याने पैसे पाठवून दिले आणि म्हणजे बैल मी आधी आणला, मग पैसे मला नंतर पाठवून दिले शेटने.
हम्म. आता त्याचं शरीर वैशिष्ट्य काय सांगचाल हो?
त्याचं शरीर म्हणजे याच्यासारखं शरीरच नाही कोणाला.
हम्म. कारण मित्रांनो ते शरीर बघितलं ना तर मग त्या एखादा दगड असा मारला तर माघारी रिटर्न येईल, है का नाही?
<laughs> हो हो हो.
असा आपल्या भागात कमी बघायला भेटतो बैलांचं शरीर. त्याचा छाती असेल त्याची.
त्याची छाती बिती त्याची शरीर लय खतरनाक आहे. माणसं म्हणतात ते जातीचा बैल पळतो, म्हणजे कोणत्या कोणत्या जातीचे बैल पळतात, पण काय नाही ना, हे नशिबात असलं तर सगळं होतंय.
हम्म. हा
नशीब पाहिजे, बैल कसला बी असू दे, ज्याच्या नशिबात आहे ना तिथं ते हे होणारच.
हा हा
हे गप रे, गप उडाल
म्हणजे थोडक्यात जात बीत असलं काय नाही आत्ताच्या काळात तरी.
सर. नाही नाही, आताच्या काळात म्हणजे जातीपेक्षा असली मग लय पळते, जातीला काय कमी नाही.
हा, कारण आता बकासूरनच करून दाखवले की जात बीत काय नसती तरी बैल जर पळणार एखादा जर असला तर तो शंभर टक्के पळणार, है ना?
हा लाईट लागाय बरं. हो,
त्याच सगळं मस्तक वगैरे शिंग वगैरे एकदम वेगळी आणि जिथले तिथं बैल आहे, है का नाही?
जिथले तिथं बैल. हा,
हा, जसा एखादा कुंभार कसा घडवतो बैल.
आता ह्याचं नियोजन करताना आम्ही एक नंबरच्या बैला संगच करणार नियोजन, साध्या बिध्या बैला संग नियोजन नाही होणार.
हम्म हम्म.
जेवढा एक नंबरचा बैल असेल त्या संग नियोजन होणार.
म्हणजे स्पीड भरपूर आहे त्याला.
स्पीड कसं आता मी सांगून शाने माणसं म्हणणार मोठेपणा बोलतोय, जेव्हा बघतील रिअल मध्ये तेव्हा त्यासनी म्हणणार राहायला खरंच त्याला स्पीड आहे बरं का.
हम्म हम्म
मला काय काय जण म्हणले कशाला आणलंय असं तसं, काय काय जण म्हणले खरंच वस्तू आणलीस, म्हणजे लय जण मला बोलली कशाला आणलंय, काय जण म्हणली बैल आणलास ते एक नंबर काम झाले, एक नंबर वस्तू आहे म्हणून.
हम्म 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 हम्म. आता ही इकडे तीन फेऱ्यात पाहणार म्हणजे.
इकडं तीन फेऱ्यात पळणार, तीन बी फेऱ्यात पळवणार, मनात आलं तर घाटात बी पळवणार, मनात आलं तर लोणावळ्यात बी पळवणार, मनात आलं तर शेखनला बी पळवणार, मुंबईला बी, कुठं बी.
हम्म. हा हा हम्म.
तर मुंबईला काय सचिन शेठ असल्यामुळे <laughs> तिकडे मुंबईलाच पळणार.
त्यांच्या नियोजनात तिकडं.
काय नियोजनात सचिन शेठच्या.
आपण असा का विचार केला ना, आता तुमच्या दावणीला बघितली मी बैल कायम, तुमचे वडील असतील मावला भाई, कायम खिलार बैल.
हम्म हो,
आपण ह्याची चॉईस का केली?
आमच्या वडिलांनी म्हैसूर बैल म्हणजे पहिले आवडतच नव्हते, मेन मुद्दा म्हणजे.
हा हा
आणि मग आम्ही आम्ही लहान होतो, मग आमचा एक मधला भाऊ तो वासरं घ्यायचा असं विकत, आणि मग ते मला पण जरा भीती वाटायची त्या वासरांची, जातात का नाही जातात का नाही.
हा हा
मग परत आम्ही असं जायचो, मग ते बाजरा वडगावला वासरं यायची ती, मग आम्ही त्यातली एक दोन एक दोन आणायची, आमच्यापेक्षा जास्त त्याला पारख होते आधी.
हा हा
मग मी बारकाच होतो, मला काय एवढं त्यातलं ज्ञान नव्हतं. मग आम्ही त्याच्या मागणं आपलं जात जात आम्ही मग घ्यायचो, मग आणायचो दोघ जण आमच्या, तिथनं आणायचो आणि इकडे विक्री करायचो.
हम्म
मग ते त्याला जरा जादा अनुभव, त्याला जरा जादा गिरायक असायची ते, मग ते ना विक्री व्हायची वासरांची.
हम्म
मग तो फडके साहेबांनी बादल दिलेला त्यानं आणला होता.
हम्म.
मग ते मी आज आता घाटात एक पक्षा पळतोय तो मी आणला होता.
हम्म.
अं, तो पक्षा असेल, दावडीचा सुलतान असेल, अशी बरीच वासरं आहे ती.
हम्म. हम्म.
तो इथं जुळवाडीचा राजा तो बी मी आज आणला तिकडं, दुसरा असताना त्याला आणला होता.
हम्म. हम्म.
परत ना अं, ते पक्ष असेल, बरीच बैल झाली, आता नाव तसे घेताच येणार ना आपल्याला.
आता तुम्ही सांगितलं बऱ्याच बैलाचं मित्रांनो, त्यांचं वय बघितलं तरी जास्त वय पण नाही. एवढा अनुभव कसा आला चॉईस करायला आता?
काय रक्तातच आमच्या वा- रगातच वाढलाच तसला, रक्तातच असल्यामुळे ते रगात तसंच होणार ते, असा विषय.
हा. हा. म्हणजे थोडक्यात खानदानी नाद असल्यामुळे ती तुम्हाला कळून जात.
तिसरी पिढी आहे आणि ते लक्षात येतंय. हा हा आमच्या वडिलाचे म्हणजे आमची तिसरी पिढी आहे, त्याच्यामुळं आम्हाला म्हणजे आम्हाला असं कोणी शिकवलं पण नाही की ह्यो बैल कशाला घेतोयस तो घे, ठीक आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही कोणाच्या हातनं शिकलो नाही काय नाही. आमची कुठलीही गोष्ट असेल तर माझं शिक्षण नाही एवढं, पण तरी पण आपलं डोसकं म्हणजे बैल क्षेत्रात फेल नाही जाणार कधीच.
हम्म.
आपण सरासने माहिती दिलेला आपल्या डोक्याचा बैल आहे तो.
हम्म.
सर पण बोलतात कधीतरी, सोन्यामुळे मला ही वस्तू मिळाली, मी शाळेला निघालो होतो आणि माझा एक जोडीदार गाडाचा गाठ पडला आणि त्यानं मला ही वासरू घेऊन दिलं.
हम्म. हा. हा. हम्म. आता म्हणजे हे पण वासरू फेल जाणार नाही.
शंभर टक्के जाणार नाही, एकशे एक टक्का जाणार ना ते फेल.
हम्म. म्हणजे भविष्य त्याचं तुम्हाला दिसतंय.
त्याला फक्त आपल्याला वातावरण त्याचं सूट झालं इकडलं, ते शंभर टक्के फेल नाही जाणार, तेवढी गॅरंटी.
हा. हम्म.
आणि त्याच्यावर तर पूर्णपणे मी विश्वास टाकलाय की तो काय करेल त्याला त्यानंच वडिलाचं नाव करायचं.
हम्म.
<laughs> मी त्याचा विश्वास ठेवलाय.
कायम दावणीला राहणार तुमच्या.
कायम धावण्याला जाणार, मारीत नाही.
हम्म.
दुसरी गोष्ट, बारक्या पोरासनी अशी पोरं खेळतात की घरात आता आमच्या पाच पोरं आहे ती, मधल्या गड्याची एक पोरगी आहे, भावाला थोरल्या भावाला दोन आहे ती, मला दोन आहे ती, आई वडील आहे ती, आमची आई वैरण घालते.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आम्ही नसलो तर आमची आई सगळं बघते मागलं.
हम्म.
आमच्या आईची तर पुण्य, आमच्या आई वडिलाची तर पुण्य जादाच आहे.
हम्म.
आता आमचा मगाच थोरला भाऊ बोलला की मी गाडी हाणली, मी असं तसं, मग शेवटी वडिलांच्या आशीर्वादाशिवाय, आई वडिलांच्या आशीर्वादाशिवाय तर कुठली गोष्ट होत नाही.
हम्म. हा बरोबर.
आई वडिलांचा आशीर्वाद असला सगळं गोष्ट होती,
सगळ्या म्हणजे त्यांचा हात जर पाठीशी असला तर काय बी तुम्ही करू शकता.
सगळं सगळं. मग आपण मागे गेल्यावर तीच आपली म्हणजे विचारच करतात ना की बाबा आपलं पोरग गेले, काळजी करते तीच की मागं.
हम्म. हम्म. बरोबर.
आता मी जरी आता बेंगलोरला जातो तर आठ आठ दिवस तिकडं असतो, आमची आई काळजी करते, वडील म्हणतात फोन कर, घरातले म्हणजे सर्वजण असतील तर फोन करून विचारतात, तिकडे गेल्यानंतर काळजी वगैरे करतात.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे घरातले एक जर कोण जर बाहेर गेलं तर मग काळजी लागतेच ना घरातल्या मोठ्या माणसासनी.
हम्म. तर मित्रांनो असं त्यांनी ही वासरू आता चॉईस केलंय. भविष्य आहे त्याचं त्यांनी सांगितलंय की वस्तू फेल जाणार नाही. तर तुमचं जी मनात आहे ना त्यांनी ती करून दाखवा. मी पण ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.